मंत्री niteshreane यांच्या सहकार्याने गणेशोत्सवाच्या निमित्ताने कोकणात जाणारी आजची मोदी एक्सप्रेसने गर्दीने तुडुंब भरली होती. सीट न मिळाल्याने चाकरमानी मिळेल तसा प्रवास करत आहेत. मात्र गणेशोत्सवाला गावी जायला मिळत असल्याने चाकरमानी खुश आहेत. अशाच काही चाकरमान्यांनी गाडीत विरंगुळा म्हणून हातात मिळेल त्या साधनांचा वापर करत चक्क भजनाचा ताल धरलाय. चाकरमान्यांची बाप्पा प्रती असलेली ओढ यातून दिसते.
मुंबईमध्ये विविध कामासाठी, नोकरीसाठी आलेले आमचे चाकरमानी हे अतिशय उत्साहाने आपल्या गावाकडे जायला वाट पाहतात वर्षभर. आणि आज मोदी एक्सप्रेसच्या माध्यमातून, पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता मोदी एक्सप्रेसच्या माध्यमातून आम्ही ही सेवा निर्विवाद पद्धतीने कोकणवासियांसाठी उपलब्ध करून देतोय. त्याच्यामध्ये पाणी, जेवण सगळ्याच पद्धतीचे आम्ही सुविधा पहिल्यापासून कोकणवासियांना पुरवतोय. म्हणून आम्हाला सगळ्या जणांना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला निश्चित पद्धतीने समाधान आहे.